श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका भक्तीने आयुष कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावी अशी बारा तीन संध्या म्हणे नर विघ्नभीती नसे त्याला प्रभो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धना त्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पटण्या अनुवादिले गणपतिस्तोत्रसम्पूर्णं श्रीगणेशाय नमः